नागपूरमध्ये गेल्या आठवड्यात झालेल्या दंगलीतील मुख्य आरोपी फहीम खानच्या घरावर सोमवारी महापालिकेने बुलडोझरने कारवाई केली. कारवाई सुरू असताना फहीमच्या आईने उच्च न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने तातडीने सुनावणी घेत तीव्र नाराजी व्यक्त करताना ही कारवाई पक्षपाती आणि लक्ष्य करण्याच्या उद्देशाने केल्याचे प्राथमिक निरीक्षण नोंदविले. तर दुसरीकडे क्रिकेट सामन्यादरम्यान भारताविरोधी घोषणा दिल्याबद्दल सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये केलेल्या बुलडोझर कारवाईबाबत सर्वोच्च न्यायालयाने सोमवारी मालवण नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांना नोटीस बजावली. महापालिकेने फहीम खानच्या संजय बाग कॉलनी येथील दोन मजली इमारतीवर सोमवारी सकाळी बुलडोझर कारवाई केली. विशेष म्हणजे हे घर फहीम खान यांच्या नावावर नसून त्यांची आई जहरुनिसा यांच्या नावावर होते. महापालिकेने जहरुनिसा यांना नोटीस बजावून अनधिकृत बांधकाम चोवीस तासात पाडून टाकण्याची सूचना केली होती. त्यानंतर सोमवारी सकाळीच महापालिकेचे अतिक्रमण विरोधी पथक जहरुनिसा यांच्या घरी पोहोचले व काही तासात त्यांनी दोन मजली इमारत भुईसपाट केली. याविरुद्ध जहरुनिसा यांनी न्यायालयात याचिका दाखल केली. महापालिकेने शुक्रवारी दुपारी अतिक्रमणाबाबत नोटीस दिली. शनिवारी आणि रविवारी सुट्टी होती. सुनावणीची संधी न देता सोमवारी सकाळीच घर तोडण्याचे काम सुरूही करून टाकल्याचे यात म्हटले आहे. न्यायमूर्ती नितीन सांबरे आणि न्यायाधीश वृषाली जोशी यांच्या खंडपीठाने याचिका तातडीने दाखल करून घेत महापालिका अधिकाऱ्यांची कान उघडणी केली. महापालिकेने सकाळी दहा वाजता कारवाई सुरू केली. मात्र कारवाई करण्याबाबतची नोटीस दुपारी एक वाजता व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवली, असा आरोप याचिकेत करण्यात आला असून महापालिकेने मात्र केवळ अवैध बांधकाम तोडल्याचा दावा न्यायालयात केला. हिंसाचारातील दुसरा आरोपी अब्दुल हफीज शेख याच्या घरावरील कारवाईलाही स्थगिती देण्याचे निर्देश न्यायालयाने दिले. सर्वोच्च न्यायालयाच्या नियमावलीनुसार बांधकाम तोडल्यामुळे नुकसान भरपाईचा मुद्दा याचिकेत समाविष्ट करण्याच्या सूचनाही न्यायालयाने दिल्या. नागपूर महापालिकेने नियमांचे पालन केले नसल्याचे निरीक्षण नोंदवत उच्च न्यायालयाने राज्याच्या मुख्य सचिवांनाही स्पष्टीकरण देण्याचे निर्देश दिले. ॲडव्होकेट अश्विन इंगोले यांनी खान यांची बाजू मांडली. याचिकेवर पुढील सुनावणी पंधरा एप्रिल रोजी होणार आहे.